नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. कालभैरवांनी काळ्या कुत्र्याला वाहन म्हणून का निवडले? कालभैरव हे भगवान शिवांचे उग्र रूप मानलं जातं, परंतु या उग्र रूपातील सर्वात मनोरंजक गोष्ट म्हणजे त्यांचा वाहन काळा कुत्रा आहे. भैरव कधी कधी त्यांच्या वाहनावर बसलेले दिसत नाही, पण त्यांच्यासोबत एक काळा कुत्रा नेहमी दिसतो. कालभैरवांनी वाहन म्हणून कुत्र्याची निवड का केली, तर आज या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊया. कालभैरव हे शिवांच्या गणांपैकी एक मानले जातात. पौराणिक कथेनुसार भैरवाचा जन्म शिवाच्या रक्तातून झाला होता. कालभैरवांसोबत नेहमी एक काळा कुत्रा असतो, जो त्यांचे वाहन असल्याचं मानलं जातो. काळभैरव आणि कुत्रा यांचं नातं धार्मिक, पौराणिक आणि तांत्रिक दृष्टिकोनातून महत्त्वाचं आहे. हा संगम केवळ कालभैरवाचं भयंकर आणि संरक्षणात्मक रूपच प्रतिबिंबित करत नाही, तर भक्तांना त्यांच्या जीवनात सुरक्षितता आणि शांती कशी मिळवता येईल याचं देखील मार्गदर्शन करतात. कोणतीही देवता आपले वाहन म्हणून त्या प्राण्याची निवड करते ज्यामध्ये त्याचे गुण प्रतिकात्मकपणे दिसतात. कालभैरवाचे रूप उग्र असून कुत्रा हाही भयंकर प्राणी आहे. कुत्रा अंधाराला घाबरत नाही आणि शत्रूंनाही घाबरत नाही. जर शत्रूने रागाने हल्ला केला तर कुत्रा आणखीनच चिडतो. कुत्र्याला तीक्ष्ण बुद्धिमत्ता, त्याच्या मालकाप्रती वफादारीमुळे तो एक निष्ठावान संरक्षक प्राणी मानला जातो. असेही मानले जाते की कुत्रा वाईट आत्मे आणि नकारात्मक ऊर्जेपासून संरक्षण करतो. म्हणून कालभैरवांसोबत कुत्र्याची उपस्थिती त्यांच्या रक्षक आणि संरक्षक स्वरूपाचे प्रतिनिधित्व करत असते. कालभैरवांना तंत्रशास्त्रात विशेष स्थान दिलेलं आहे. काळ्या कुत्र्याला कालभैरवाचं वाहन म्हणून त्याची पूजा केल्याने व्यक्तीला तांत्रिक क्रिया आणि वाईट शक्तींपासून मुक्ती मिळते. कुत्र्यामध्ये सूक्ष्म जगाचे आत्मे पाहण्याची क्षमता आहे. भैरव स्मशानभूमीचा रहिवासी असल्याचे म्हटलं जातं, म्हणून स्मशानभूमी हे भैरवाच्या कार्याचं ठिकाण आहे. भैरव शरीराचा नाश करून आत्म्याला मुक्त करतो आणि स्मशानभूमीत फक्त कुत्रे प्राणी म्हणून दिसतात. अशा स्थितीत कुत्रा भैरवाचा साथीदार बनला. कुत्र्याचे धार्मिक महत्त्व. हिंदू मान्यतेनुसार काळ्या कुत्र्याला पोळी किंवा भाकरी खाऊ घातल्याने कालभैरवाला प्रसन्नता मिळते आणि व्यक्ती अचानक मृत्यूच्या भीतीपासून दूर राहते. कुत्रा जवळ असल्याने वाईट आत्मे घराभोवती फिरू नयेत असाही समज आहे. काळभैरवांच्या पूजेत काळ्या कुत्र्याला विशेष महत्त्व आहे. कालाष्टमीच्या दिवशी कुत्र्याची सेवा करून त्याला खाऊ घातल्याने कालभैरव प्रसन्न होऊन आपल्या भक्तांना आशीर्वाद देतात. ज्योतिषशास्त्रात कुत्र्याला शनी आणि केतू यांचंही प्रतीक मानलं जातं. असं मानलं जातं की जर तुम्हाला शनीची साडेसाती किंवा ध्येयाचा त्रास असेल तर त्याचे दुष्परिणाम कमी करण्यासाठी पोळीला तेल लावून शनिवारी काळ्या कुत्र्याला खाऊ घाला. यामुळे तुम्हाला शनिदेवांपासून आराम मिळेल. यामध्ये दिलेली माहिती धार्मिक आणि ज्योतिष आधारावर असून केवळ माहितीसाठी दिली जात आहे.